नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचा माझी शाळा यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. माझा प्रवास गुरूंच्या शिकवणीचा परिपाक. सचिन पिळगावकर, अभिनेता, दिग्दर्शक. एक लहान मुलगा ज्याच्या जीवनात अभिनयाचा प्रारंभ बालकलाकार म्हणून झाला, तो आज आपल्या शालेय प्रवासात शिकवण, मार्गदर्शन आणि प्रेरणा शोधतो आहे. माझी शाळा ह्या चॅनलवर तुम्हाला भेटतील अशा प्रेरणादायक गोष्टी, जी तुम्हाला तुमच्या शिक्षणाच्या प्रवासात मार्गदर्शित करतील. चला, एकत्र शिकून आपला जीवनाचा हा प्रवास समृद्ध करूया. बालकलाकार म्हणून मराठी चित्रपटसृष्टीत सुरू झालेला माझा प्रवास आजही नाविन्य आणि सातत्याने भरलेला आहे. मला अभिनयात जे काही साध्य करता आले, त्यामागे काही अत्यंत प्रभावशाली व्यक्तिमत्वांचे मार्गदर्शन व प्रेरणाच कार्यरत होती. सर्वप्रथम आवर्जून नाव घेता येईल ते म्हणजे माझे वडील शरद पिळगावकर. ते एक नामांकित नाट्यलेखक, दिग्दर्शक होते. त्यांनी माझ्यावर शिस्त, मेहनत, संवादफेक, भावनात्मक अभिव्यक्ती, नाट्यशैली याचा गाढ प्रभाव टाकला. वडिलांच्या मार्गदर्शनामुळेच मी लहान वयातच अभिनयात निपुण झालो. हा खेळ सावल्यांचा या नाटकात मला लहान वयातच भूमिका मिळाली आणि पुढे बालकलाकार म्हणून चित्रपटात झळकलो. मराठी सिनेमात विनोदाला लोकभावनेशी जोडून खऱ्या अर्थाने लोकप्रिय करणारे दादा कोंडके हे माझे विनोदातील आदर्श. त्यांच्या सिनेमातील संवाद, अभिनयातील सहजता आणि ग्रामीण मराठी प्रेक्षकांशी असलेलं घट्ट नातं यामुळेच मला त्यांच्या शैलीने खूप काही शिकवलं आहे. लहानपणापासून राज कपूर यांच्या चित्रपटांचा अभ्यास करत होतो. श्री 420, आवारा, मेरा नाम जोकर हे त्यांचे चित्रपट पाहून सिनेमा ही एक भावनिक आणि दृश्य माध्यमातील उत्क्रांती असल्याचे मला समजले. राज कपूर यांचं सर्जनशील दिग्दर्शन, समाजभान असलेली मांडणी आणि प्रेक्षकांशी संवाद साधण्याची शैली माझ्यासाठी आदर्श बनली. ऋषिकेश मुखर्जी हे सौम्य, भावस्पर्शी आणि नैतिकतेने परिपूर्ण सिनेमांचे मास्टर होते. त्यांच्या गुड्डी, चितचोर व अभिमानसारख्या चित्रपटांनी मला अभिनयातला साधेपणा, नैसर्गिकता आणि भावनांची समज शिकवली. ऋषिकेशजींच्या मार्गदर्शनाखाली काम करताना मला सिनेमाच्या आत्म्याशी जुळवून घेण्याची दृष्टी मिळाली. महेश कोठारे हे माझे दीर्घकालीन सहकारी व मित्र राहिले आहेत. आम्ही दोघांनी एकत्र अनेक यशस्वी चित्रपटांमध्ये काम केलं. त्यांनी दिग्दर्शनात केलेले प्रयोग आणि तंत्रज्ञानाचा वापर हे देखील माझ्यासाठी मार्गदर्शक ठरले.
देव आनंद यांच्या आत्मविश्वासपूर्ण चालण्या बोलण्याची शैली, त्यांच्या डोळ्यांतील चमक, संवादफेक आणि सदैव तरुण राहणारी ऊर्जा माझ्यासाठी अत्यंत प्रेरणादायक आहे. करताना अभिनय आत्मविश्वासाने आणि स्टाईलने वावरण्याचं बाळकडू मला देव आनंद यांच्याकडून मिळालं. माझा आजवरचा यशस्वी प्रवास हा आयुष्याच्या प्रत्येक टप्प्यावर भेटत गेलेल्या विविध गुरु व आदर्शाच्या शिकवणीचा परिपाक आहे. आशा आहे की तुम्हाला आजची गोष्ट आवडली असेल. प्रत्येक मार्गदर्शकाची शिकवणी आपल्याला जीवनात पुढे नेणारी ठरते. जर तुम्हाला आमचं हे शिक्षण व प्रेरणा आवडली तर कृपया माझी शाळा चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील गोष्टीसाठी आमच्यासोबत राहा. धन्यवाद आणि लवकरच पुन्हा भेटूया. कूपन क्रमांक 20. प्रश्न हा, सचिन यांनी बालपणी कोणत्या नाटकात काम केले? पर्याय क्रमांक 1, दोन सावल्या. पर्याय क्रमांक 2, हा खेळ सावल्यांचा. पर्याय क्रमांक 3, ऊन सावल्या. योग्य उत्तर हा खेळ सावल्यांचा. साभार दैनिक लोकमत. माझे गुरु माझा आदर्श. हा व्हिडिओ आवडला असेल तर लगेच चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढचा भाग सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. भेटूया लवकरच पुढच्या भागात.